नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर उद्या दिनांक आहे 28 जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच काही जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 जुलै आणि आता रात्रीचे जे आहे 8 वाजलेले आहेत. तर आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर, गोंदिया आणि वर्धा या भागामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नागपूर, अकोला, अमरावती आणि हिंगोली या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे उत्तर Maharashtra तसेच पश्चिम Maharashtra आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि जे आहे हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. तसेच उद्या आहे 28 जुलै. तर उद्या 28 जुलैला उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. तर उद्या सकाळच्या आपल्याला सकाळच्या दरम्यान आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तर उद्या 28 तारखेला विदर्भातील जे आहे नागपूर, गोंदिया तसेच जे आहे चंद्रपूर तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान या ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे उद्या सकाळच्या दरम्यान. तसेच जे आहे यवतमाळ, करंजा, अमरावती, अकोला, वाशिम, पुसद तसेच जे आहे नागपूर, या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच उद्या सकाळच्या दरम्यान मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, माजलगाव, गेवराई तसेच जे आहे नांदेड, हिंगोली, सोलापूर, पुणे, नाशिक, जळगाव तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जोरदार म्हणजे अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर उद्या दुपारनंतर यवतमाळ तसेच करंजा, वाशिम, पुष्यप, हिंगोली, लोणार, चिखली, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच वैजापूर, पैठण, श्रीरामपूर, नाशिक, इगतपुरी तर या भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दुपारच्या दरम्यान ते आपल्या ठिकाणी सायंकाळ दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, बीड, माजलगाव आणि अहमदनगर, पुणे तसेच मुंबई, कोकण भागामध्ये तसेच मालेगाव, जळगाव आणि धुळे तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता शक्यतो कमीच राहील. फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे सोलापूर पश्चिम महाराष्ट्राचे जिल्हे आहे ते जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर म्हणजे कमीच राहील, फक्त हलका ते रिमझिम पाऊस पडेल. फक्त उद्याच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, अकोला, अमरावती आणि या भागामध्ये उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार म्हणजे अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच नगर, बीड, माजलगाव, पुणे, मुंबई या भागामध्ये आपल्याला जे आहे मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. तर आता जे आपण या ठिकाणी पाहूया आता उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर जास्त राहणार आहे. तर उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील अकोला, अमरावती तसेच जे आहे जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, इगतपुरी तसेच जे आहे खानदेशमध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या धुळे, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, उद्या नगर जिल्हा तसेच बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे फक्त उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे म्हणजे थोडाफार जास्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान जास्त म्हणजे मध्यम मुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकते थोडाफार जास्त. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला बीड आणि अहमदनगर, पुणे, लातूर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच नांदेड, परभणी या भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस राहील. फक्त दुपारपासून आणि सायंकाळच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी दुपारनंतर वाढेल. दुपारपासून ते सायंकाळ दरम्यान आपल्याला जे आहे पावसाचा जोर जास्त राहणार आहे. तर हा पाऊस फक्त पश्चिम महाराष्ट्र सोडून सगळीकडे या ठिकाणी पाऊस राहील. आणि जे आहे आपण जे सांगितले ते विदर्भातील जे आहे अकोला, अमरावती, लोणार आणि तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, इगतपुरी, मालेगाव आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल.
आणि उद्या सकाळच्या दरम्यान विदर्भातील चंद्रपूर, अकोला तसेच गोंदिया विदर्भातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सकाळच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर जे आहे या ठिकाणी आपल्याला जास्त राहील त्या भागामध्ये. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळपासूनच आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाऊस पाहायला या ठिकाणी सुरुवात होईल. आणि उद्या दुपारनंतर ते सायंकाळ दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये 28 तारखेला पावसाचा जोर जास्त राहणार आहे आणि उद्या जे आहे आपल्याला उद्या सर्वात जास्त या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीची शक्यता सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल 28 तारखेला. तर उद्या आपल्याला 28 तारखेला जे आहे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला जे आहे वाशिम, करंजा, पुसद आणि हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, नाशिक, करंजा आणि यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर हे जे आपण जे एवढे जिल्हे सांगितले आहेत या सगळं म्हणजे या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला म्हणजे ढगफुटीसारख्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये जे आहे पाऊस पडला की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.